हर घर तिरंगा या भारतीय जनता पक्षाच्या अभियाना अंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे या अभियानाचे जिल्हा संयोजक संदीप गावडे यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली हर घर तिरंगा या अभियानाबद्दल आपल्याला माहितीच असेल खर तर याला आम्ही अभियान न म्हणता एक उत्सवच म्हणू कारण की एक उत्सवाचं स्वरूप राष्ट्रीय उत्सवाचं स्वरूप याला प्राप्त झालेलं आहे दोन हजार एकवीसला या अभियानाची सुरुवात झाल्यानंतर आज दोन हजार पंचवीस साली प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या स्तरावरती याची व्याप्ती वाढत आहे आणि या अभियानाचा मागच्याच मन की बातमध्ये आमचे लाडके पंतप्रधान आपल्या सर्वांचे सन्मान्य नरेंद्र मोदीजींनी उल्लेख केलेला होता आणि ती गोष्ट खरीच आहे जर आज आपण बघितलं तर सामान्य गृहिणी ते शाळेत जाणारा विद्यार्थी सर्वांना या अभियानाचं कुतूल आहे कारण की हा उपक्रमच असा आहे की राष्ट्रीयत्वाचा जे आपलं चिन्ह आहे ते म्हणजे आपला गौरवशालीचा तिरंगा जो आपल्या हृदयाच्या जवळ आहे आणि त्याचं एक उत्साहाचं स्वरूप या अभियानाच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळतं प्रदेश भारतीय जनता पार्टी आमचे सन्मान्य प्रदेशाध्यक्ष सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबांनी या अभियानाची घोषणा केल्यावरती संपूर्ण सर्व जिल्ह्यांमध्ये या अभियानाची व्याप्ती असून सिंधुदुर्ग जिल्हा भाजपचे आमचे ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो ते जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान प्रभाकरजी सावंत यांनी कालच या अभियानाची धुरा ही आमच्या सर्वांच्या हाती सोपवली आणि एक त्याचा एक बहुमान आहे की या अभियानाचं संयोजक पदी मला काम करण्याची संधी त्यांनी दिलेली आहे त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचा मनापासून आभारी मानेन हे जे अभियान आहे त्या अभियानाची सर्वप्रथम आपल्याला माहिती देईल त्याचे दे प्रमुख असे तीन ते चार टप्पे आहेत पहिला टप्पा म्हणजे दहा तारखेपासून ते पंधरा ऑगस्ट पर्यंत चौदा ऑगस्ट पर्यंत तिरंगा यात्रा या मोठ्या स्वरूपात सर्व मंडळांमध्ये निघतील आपल्याला माहिती आप आहे की आपले आठ जिल्हे आहेत भौगोलिक दृष्ट्या पण भारतीय जनता पार्टीचे आठ तालुके आहेत सॉरी आठ तालुके आहेत भौगोलिकदृष्ट्या पण भारतीय जनता पार्टीचे चौदा अशी मंडळं आहेत संघटनात्मकरीत्या या सर्व संघटनात्मक चौदा मंडळांमध्ये मंडळ स्तरावरती याची कारवाई करव, होईल मंडळ स्तरावरती हा उपक्रम राबवला जाईल मंडळापासून ते प्रत्येक गावच्या पर्यंत प्रत्येक बुथवरती हा उपक्रम राबवला जाईल जशी जिल्ह्याची आमची सन्मान्य जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्याची एक समिती स्थापन केलेली आहे तशाच पद्धतीने मंडळाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक मंडळाची एक वेगवेगळी समिती स्थापन केलेली आहे जी समिती या संपूर्ण अभियानाची कारवाई व्यवस्थित करेल मंडळाच्या आणि बुथच्या स्तरावरती हा उपक्रम राबवला जाईल दहा ते चौदा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट पर्यंत तिरंगा यात्रा या प्रत्येक मंडळात काढल्या जातील आमचे मंडळाध्यक्ष आणि मंडळाची संपूर्ण समिती त्याचं पद्धतशीर असं नियोजन करेल आणि ही सर्वसमावेशक अशा पद्धतीची तिरंगा यात्रा असेल तिरंगाला केंद्रस्थानी मानून आपल्या समाजातील वेगवेगळ्या घटकांना सर्वांना एकत्र ठेवून या तिरंगा यात्रा काढल्या जातील ज्यामध्ये युवक आणि महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असेल तसंच ज्यांनी ज्यांनी देशसेवा बजावलेली आहे सध्या कार्यरत असणारे आमचे सैनिक किंवा माजी सैनिक या सर्वांना त्याच्यामध्ये एकत्र घेऊन एक ह्या तिरंगा यात्रा काढल्या जातील एकतेच प्रतीक म्हणून तिरंगाला केंद्रस्थानी म्हणून ह्या काढल्या जातील त्याच्यानंतर साधारणतः तेरा ते पंधरा आपल्या सर्वांना माहितीच आहे की घर तिरंगा म्हणजे ज्याची आपण सर्वजण आतुरतेने वाट बघतो की तेरा ते पंधरा तारखेच्या कालावधीमध्ये प्रत्येक घराघरावरती तिरंगा हा अभिमानाने पडकावला जाईल विशेषतः ह्यावेळी त्याच एक, एक नाविन्यपूर्ण गोष्ट अशी आहे की लहान मुलांच्या हस्ते प्रत्येक घरावरती तिरंगा पडकवण्याचं एक मानस इथे सर्वांनी मनी घेतलेला आहे तसच साधारणतः बारा ते चौदा तारखेच्या दरम्यान आपल्याला माहिती आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक सैनिकी परंपरा लाभलेली आहे प्रत्येक शहरात प्रत्येक गावात आपल्याला सैनिक माझी सैनिक मोठ्या प्रमाणावरती मिळतील बऱ्याचशा गावांमध्ये वीर पुरुष आपल्याला मिळतील की ज्याच्यामध्ये ज्यांनी देशासाठी त्यांनी आपलं बलिदान दिलेलं आहे शहीद आपल्याला मिळतील पोलीस दलामध्ये कार्यरत असलेले या सर्वांना एकत्र घेऊन एक, एक जिथे जिथे स्मारक स्वरूपात जिथे जिथे आपल्याला आपल्या शहीदांची स्मारक आहेत किंवा शक्तीस्थानं आहेत गौरवस्थानं आहेत जिथे जिथे आपण आदराने देशाच्या वेगवेगळ्या मोहिमांमध्ये कामी आलेल्या सर्व जे आपले सैनिक आहेत त्यांची आपण श्रद्धास्थान मानतो अशा सर्व ठिकाणी साफसफाईचे स्वच्छतेचे कार्यक्रम घेण्यात येतील शहीदांच्या कुटुंबांचा सन्मान हा भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते जाऊन त्यांच्या घरी जाऊन करतील तसच जे आपले पोलीस मित्र आहेत की ज्यांनी पोलीस प्रशासनामध्ये किंवा सैन्य दलामध्ये सेवा बजावलेली ते आहे त्यांचाही सन्मान त्या निमित्ताने होईल तसेच त्याच्यानंतर त्याचा पुढचा टप्पा म्हणजे की आपल्याला माहिती आहे की चौदा ऑगस्ट चौदा ऑगस्ट म्हणजे ह्या देशासाठी एक काळा दिवस की आपला अखंड भारत त्या दिवशी त्याचं विभाजन करण्यात आलं आणि त्याचे घाव हे अनेक भारतीयांच्या मनावरती खोलवरती रोवलेले आहेत ज्यांना ज्यांना ह्या आ, ता लगले, ता त्या फाळणीचे दुष्परिणाम भोगावे लागले त्या सर्वांचा त्या निमित्ताने एक सन्मान होईल सत्कार होईल आणि त्या एक तो दो जो जो घाव होता त्या निमित्ताने त्याच्या ज्या आठवणी आहेत त्या परत इथे एकदा आम्ही सर्वांसोबत त्या आठवणी म्हणजे त्याचा सायलेंट मार्च असतील किंवा त्याच्या प्रदर्शनीच्या माध्यमातून त्या गोष्टींची जाणीव ही नवीन पिढीला दिली जाईल अशा पद्धतीचे वेगवेगळे देख उप उपक्रम इथे घेतले जातील कोकण संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन क्लिक करा